Virat Kohli हे नाव घेताच क्रिकेट जगतात ऊर्जा, जिद्द आणि आत्मविश्वास या सगळ्यांची आठवण होते. पण आता सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की विराट कोहली भारताऐवजी लंडनमध्ये का राहायला गेला? तर त्यानं आता स्वतःच ऑस्ट्रेलिया दौऱ्यादरम्यान याचं खरं कारण सांगून टाकलंय. कोहलीनं टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतली तेव्हा अनेकांना धक्का बसला. भारतासाठी टेस्ट क्रिकेट खेळणाऱ्या सर्वात यशस्वी खेळाडूंपैकी एक असलेला विराट कोहली अचानक का थांबला, हा प्रश्न सर्वत्र चर्चेत आला. पण कोहलीनं हा निर्णय घेतला कारण त्याला सततच्या क्रिकेटमुळे आलेला शारीरिक व मानसिक दबाव आणि कुटुंबासोबत वेळ घालवायची तीव्र इच्छा होती. कोहलीनं एका मुलाखतीत सांगितलं की गेल्या 15 ते 20 वर्षात त्यानं आयुष्य फक्त मैदानावरच घालवलंय. तर 2 दिवसांनी विमानात, हॉटेलमध्ये, सरावात आणि सामन्यात असणं म्हणजे जीवन जणू सततच्या धावपळीत हरवलेलं होतं. त्यामुळे थोडा विराम घेणं, स्वतःला पुन्हा ओळखणं आणि कुटुंबासोबत वेळ घालवणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यानं टेस्ट क्रिकेटला अलविदा म्हणत काही काळासाठी भारताबाहेर राहायचं ठरवलंय. तर आता विराट कोहली आणि anushka sharma हे जोडपं लंडनमध्ये स्थायिक झाल्याचं समोर आलं. काही महिन्यांपासून ते तिथेच आहेत. लंडनमध्ये त्यांना भारतीय मीडिया, पापाराझी आणि सततचा क्रिकेट प्रेशर यापासून थोडं दूर राहता येत आहे. तिथे ते साधं, शांत आणि कौटुंबिक आयुष्य जगतायत. ब्रिटनमध्ये कोहलीला कोणी विशेष ओळखत नाही. तो रस्त्यावर चालू शकतो, रेस्टॉरंटमध्ये बसू शकतो आणि कुणाचं लक्ष त्याच्याकडे जात नाही. भारतात मात्र पावलोपावली कॅमेरा आणि चाहत्यांची गर्दी असते. त्यामुळे त्यानं लंडनला माय ब्रेन झोन असं म्हटलंय. विराट कोहली म्हणतो की मी आयुष्यात पहिल्यांदाच खरं कौटुंबिक जीवन अनुभवतोय. माझ्या मुलांबरोबर वेळ घालवतोय, anushka बरोबर शांत सकाळ घालवतोय आणि हे सगळं मला आतून नव्या ऊर्जेनं भरवतोय. त्याचं म्हणणं असं आहे की लंडनमध्ये राहणं त्याला पुन्हा नव्या दृष्टिकोनानं जगायला शिकवतंय. क्रिकेटच्या बाहेरचा विराट आता स्वतःचा शोध घेतोय. त्यानं सांगितलं की तो आता केवळ खेळाडू नाहीये, तर एक वडील, एक पती आणि एक सामान्य माणूस आहे जो जीवनाचा आनंद घेतोय. कोहलीच्या या निर्णयामागे मानसिक आरोग्याचाही मोठा भाग आहे. सततचा तणाव, टीका आणि अपेक्षांच्या ओझ्याखाली खेळाडूही थकतो. लंडनमध्ये त्याला शांतता आणि समतोल मिळतो. त्यानं स्वतः सांगितलंय की मी आता शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्टीनं आधीपेक्षा फिट वाटतोय. ही विश्रांती माझ्यासाठी नव्या सुरुवातीसारखी आहे. कोहली आता टेस्ट क्रिकेटमधून निवृत्त झाला असला तरी एकदिवसीय आणि T20 फॉर्मॅटमध्ये तो अजून सक्रिय आहे. पण त्याचं प्राधान्य आता वेगळं आहे, जीवन आणि काम यामधील संतुलन. क्रिकेट खेळताना तो ज्या आक्रमकतेसाठी ओळखला जातो तीच जिद्द आता तो आपल्या वैयक्तिक जीवनात आणतोय. तो म्हणतो की मैदानावर जितका फोकस ठेवतो तितकाच आता फोकस मी माझ्या आयुष्यावर ठेवतोय. विराटच्या या निर्णयाला अनुष्कानं सुद्धा पूर्ण साथ दिली आहे. अनुष्कानं अनेकदा म्हटलंय की क्रिकेटच्या व्यग्र शेड्यूलमुळे त्यांनी एकमेकांसोबत फारसा वेळ घालवू शकले नाही, पण आता तो काळ त्यांच्यासाठी सोन्याचा ठरतोय. दोघं मिळून मुलांसोबत लंडनमधील घरात शांत आयुष्य जगतायत. कोहलीनं या काळात ध्यान, फिटनेस आणि स्वतःचं आत्मचिंतन यावर भर दिलाय. काही अहवालानुसार तो दररोज सकाळी योग, जॉगिंग आणि ध्यान करतो. लंडनमधील भारतीय समुदायात तो फारसा दिसत नाही, कारण तो खरोखरच लो प्रोफाईल ठेवतोय. एका मुलाखतीत तो म्हणाला की मला आता प्रसिद्धीची भूक नाहीये.
मी जे साध्य करायचं होतं ते केलंय, आता फक्त शांततेचा अनुभव घ्यायचा आहे. विराटच्या नव्या टप्प्यानं अनेक तरुण खेळाडूंनाही प्रेरणा मिळते की मानसिक आरोग्य, कुटुंब आणि वैयक्तिक आयुष्य हे तितकंच महत्वाचं आहे जितकं खेळातलं यश आहे. लंडनमध्ये कोहली आणि anushka sharma यांच्या राहण्याचं खरं कारण म्हणजे एक संतुलित, साधं आणि आनंदी जीवन जगणं आहे. कोहलीनं म्हटलं की मी क्रिकेटसाठी माझं सर्व दिलंय, पण आता माझं जीवन माझ्या हातात द्यायचंय. या एका वाक्यात त्याच्या निर्णयाचं सार दडलंय. virat kohli आता मैदानावर कमी पण आयुष्यात जास्त स्कोअर करतोय आणि हाच त्याच्या नव्या प्रवासाचा खरा अर्थ ठरतोय. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.